33 कोटी देवांच्या आधी हिंदू स्वराज्याच्या दैवताला, महाराष्ट्रावर भगवा फडकवणाऱ्या सिंहाला, करोडो तोफांचा आणि लाखो मनांचा, त्या 350 वर्षातील प्रत्येक क्षणांचा, सह्याद्रीच्या रांगांचा, महाराजांमुळे घेत असलेल्या मोकळ्या मराठी श्वासांचा मानाचा मुजरा. इसवी सन 1645मध्ये रायरेश्वराच्या मंदिरात अवघ्या 16 वर्षांच्या शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची आण घेतली. तेव्हा त्यांनी आपल्या राज्याचं नाव स्वराज्य असं ठेवलं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. आणि याच स्वराज्यासाठी आपल्या निष्ठावंत मावळ्यांनी अक्षरशः आपला जीव ओवाळून टाकला होता. प्रत्येकजण आला तो स्वतःच्या इच्छेने आला. आपल्या आया बहिणी सुरक्षित नांदाव्यात म्हणून आला. आपलं पोराबाळांचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून आला आणि म्हणूनच हे स्वराज्य उभं राहिलं. तर अशाच एका स्वराज्याच्या मावळ्याची यशोगाथा सांगणाऱ्या गडावर आपण आलेलो आहोत आणि तो गड म्हणजे सिंहगड आणि तो सिंह म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे.
नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Vighnesh Pawar vlogs.
पुण्याच्या नैऋत्य दिशेला जवळपास 40 किलोमीटरवर असलेल्या सिंहगडावर तुम्ही गुगल मॅप्सची मदत घेऊन अगदी पायथ्यापर्यंत येऊ शकता. सह्याद्रीच्या भुलेश्वर डोंगर रांगांमध्ये डौलदारपणे उभ्या असलेल्या सिंहगडाला सुमारे 2000 वर्षांचा इतिहास आहे. या काळात या किल्ल्याने बरेच सत्ताबदल पाहिले आणि आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशी शपथ घेणाऱ्या तानाजी मालुसरे आणि त्यांच्या 500 मावळ्यांचा पराक्रमही पाहिला.
तर आज आम्ही आलो आहे पुण्यामध्ये. ॲक्च्युली पुण्यामध्ये आम्ही एक आठवडा झाला आलो आहे, पण आज आम्ही सिंहगडावर आलो आहे, जे की पुण्याजवळ आहे. ॲक्च्युली मान्सूनमध्ये सिंहगड हा एकदम एकदम मस्त होतं त्याचं वातावरण. तुम्ही बघितलं असेल आता जे फॉग दिसतं आहे बाहेर, ते पावसाळ्यातच बघायला मिळतं इकडे. आणि सिंहगड हे दोन्ही एक ऐतिहासिक ठिकाण पण आहे आणि फिरायचं ठिकाण पण आहे. सो आत्ता आम्ही पायथ्याला आलो आहे. ॲक्च्युली हा रोड मागे बंद होता, जो आपण आलो तो रोड बंद होता. दरड त्यांनी स्वतःहून पाडलेत ते, जे की पावसामुळे वगैरे पडतात. सो आता ते पाडून झाल्यानंतर मग त्यांनी रोड चालू केला आहे. सो आता वर पायथ्यापर्यंत गाडी येते आणि आता इकडे पार्किंगमध्ये गाडी लावून आम्ही आता वर जाणार आहे. हे आहे सिंहगडाचं पार्किंग. ही आपली गाडी आणि एवढं धुकं पडलं आहे इकडे तर काहीच दिसत नाही आहे.
चल मका खाऊया.
चल. हा कलर चालेल ना?
हो चालेल.
हे आम्ही विकत घेतलाय आता इकडून.
कारण मला खूप थंडी लागते.
पूजाने आणलाच नव्हता रेनकोट. हे प्लास्टिक आहे पूर्ण, फक्त रेनकोट नाही आहे तो. ते 100 रुपये. एलियन वाटतेस जादू.
म्हणून मी हा कलर घेतला.
<laughs> आता पार्किंगमध्ये गाडी लावून आम्ही वर गड चढतोय. आता जास्त चढायचं नाही आहे इकडे,
आम्ही गडाकडे प्रस्थान करतोय.
जास्त नाही चढायचं आहे. I guess 15-20 मिनिटात चढायचं आहे. आणि पावसात तर खूप चांगला वाटतंय चढायला.
1964मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटून औरंगजेबाशी उघड उघड वैर पत्करले आणि त्याचमुळे औरंगजेबाने त्याच्याकडील एक मातब्बर सरदार दख्खनमध्ये पाठवला, ज्याचं नाव मिर्झाराजे जयसिंग. मिर्झाराजे जयसिंगाचं प्रचंड युद्धसामग्री आणि सैन्याचा आढावा घेऊन महाराजांनी मिर्झाराजेशी तह करण्याचं ठरवलं. सिंह जेव्हा चार पावलं मागे येतो तो घाबरला म्हणून नव्हे, तर ती लांब झेप घेण्याची तयारी असते. अगदी त्याचप्रमाणे महाराजांनी चार पावलं मागे येऊन मिर्झा राजेशी तह केला आणि त्याच नंतर काही वर्षांनी मराठ्यांनी दिल्लीवर स्वारी केली. मिर्झा राजेशी झालेल्या तहामध्ये स्वराज्यातील 23 किल्ले औरंगजेबाला द्यावे लागणार होते आणि त्याचपैकी एक म्हणजे हा कोंढाणा. तर अशाच प्रकारे कोंढाणा 1665मध्ये मुघलांकडे गेला.
तर हा आहे गडाचा पुणे दरवाजा, पुणे दरवाजा क्रमांक 1. असे गडाला 3 पुणे दरवाजे आहेत. सो आपण आता पहिल्या दरवाजामधून आत आलो आहे. आता आपण तोफखान्याजवळ चाललोय, जिकडे दारुगोळा ठेवला जायचा आणि कोणी शत्रू आला तर मग त्याच्या अंगावर दारुगोळा असा टाकून द्यायचा.
पेटलेले मनी पेटले बघरान हे.
नुसतं पाणी भरलेलं आहे.
ही आहे घोड्याची पागा, पण बेसिकली घोड्याची हाईट बघता ही घोड्याची पागा वाटत नाही आहे. जसा आपला अंदाज होता तसं यांनी लिहिलेलं आहे इकडे की हाईट नाही आहे, त्याच्यामुळे ही घोड्याची पागा नाही आहे.
तर आम्ही गड चढलोय आणि थोडाफार गड आमचा बघून झालाय सुद्धा आणि मस्त पाऊस लागलाय. तर आता छानशा पावसात गरमागरम मिसळ आम्ही खाणार आहे.
आता आपण चाललोय लोकमान्य टिळक यांच्या निवासस्थानाकडे. सो ते पुण्यातून इकडे यायचे लिखाण करण्याकरता. सो त्यांचं घर आता आपण बघूया.
माझ्या शिवबार.
सो आता आपण चाललोय सिंहगडावरील एका अतिमहत्त्वाच्या ठिकाणावर, तो म्हणजे तानाजी कडा. तानाजी कडा म्हणजे तानाजी मालुसरे जो कडा वर चढून आले होते आणि उदयबानाबरोबर लढाई केली होती, तो तोच तानाजी कडा. तिकडेच आपण चाललोय. आपल्या मागे जो कडा दिसतोय आता तो आहे तानाजी कडा आणि तोच कडा चढून तानाजी मालुसरे वर आले होते. आणि ते वर चढून आल्यावर इकडे जो मागे मैदान दिसतंय त्या मैदानामध्ये घनघोर असं युद्ध झालं होतं.
4 फेब्रुवारी 1670 कलावंतींच्या बुरुजावर नाचगाण्याचा कार्यक्रम चालू होता आणि तानाजी आणि 300 मावळे गडाच्या पश्चिम बाजूस द्रोणागिरीच्या कड्याखाली जमले. या बाजूने गड सर होऊ शकतच नव्हता, म्हणून उदयभानाने या बाजूला पहारे लावलेच नव्हते. त्यानंतर घोरपडे बंधूंनी कडा चढून वर जाऊन दोर बांधले आणि 300 मावळे द्रोणागिरीचा कडा वर चढून गेले. होळीच्या माळावर लढाई झाली. गडावर अंदाजे 2000ची फौज होती आणि तानाजींकडे फक्त 300. बाकीचे 200 मावळे घेऊन शेलार मामा कल्याण दरवाजाजवळ येऊन उभे होते. घमासान युद्ध झालं. मराठ्यांनी मोगल फौज अक्षरशः कापून काढली. लढता लढता तानाजींची ढाल तुटली, पण न थांबता त्यांनी डोक्यावरील शेल्याची ढाल बनवली आणि लढत राहिले. उदयभानाशी लढता लढता तानाजींना वीरमरण आले. आपला सुभेदार पडल्याचे पाहून मावळे खचले, पण सूर्याजींनी परतीचे दोर कापून टाकून जिंकू किंवा मरू हा पवित्रा घेतला. 80 वर्षाच्या शेलार मामांनी उदयभान राठोडला अस्मान दाखवून गड ताब्यात घेतला.
एकदम थंड असं वातावरण आणि गरम गरम चहा. ही आहे तानाजी मालुसरे यांची समाधी आणि याच जागेवर ते उदयभानाशी लढता लढता धारातीर्थी पडले होते.
काटकोनातल्या कडावर चढून आपल्यापेक्षा कितीतरी शक्तिशाली असलेल्या शत्रूवर वार करण्याचं काळीज फक्त सिंहातच असू शकतं. म्हणूनच तानाजी मालुसरेंचं रक्त जिथं सांडलं तिथंच महाराज म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला.
आता आपण चाललोय कोंढाणेश्वर मंदिराकडे, जिकडे महादेवाचं मंदिर आहे. तर याला कोंढाणेश्वर मंदिर का म्हणतात? कारण या गडाचं आधीचं नाव कोंढाणा असं होतं आणि तानाजी मालुसरेंनी गड जिंकल्यानंतर जेव्हा महाराज इकडे आले होते तेव्हा ते म्हणाले की गड आला पण सिंह गेला, आणि तेव्हा त्यांनी या गडाचं नाव सिंहगड असं ठेवलं. सो त्याआधी कोंढाणाच असं होतं या गडाचं नाव.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले.
गड फिरून झालंय आणि आता मला लागली खूप भूक, तर आम्ही खातोय मस्त मस्त पिठलं आणि भाकरी.
कसं आहे? तिखट आहे का?